सोलापूर जिल्ह्यातील एक मोठे काँग्रेसचे नेते आणि पाणीव येथील श्रीराम शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा प्रकाश बापू पाटील हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. नेमकी यामागची भूमिका काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार. बापू, बरेच वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर आज अखेर आपण हां भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, हे परिवर्तन कसं काय?
चाळीस वर्ष. गेली चार पाच वर्ष भाजपचं सरकार जरी सत्तेवरती होतं तरी माझ्या गावाचं उदाहरण बघा, सोलापूर जिल्ह्यात कुठल्या गावाला निधी मिळाला नसेल इतका निधी माझ्या गावाला मिळाला. आता तुम्ही ज्या रस्त्यावरून आला तो बारा कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता आहे जो भाजपने दिला. माझ्या गावामध्ये मंदिराच्या एका कामासाठी फडणवीस साहेबांनी शंभर कोटी रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. मला विकासाशिवाय बाकीचा विषय असायचं काही कारण नाही. ज्या पाणीव गावामध्ये कधी काळी यायला एक रस्ता नव्हता त्या पाणीव गावाला आता पाच रस्ते एका वेळी एका ठिकाणी सगळे झालेले आहेत आणि त्या पाच रस्त्याने माझ्या कॉलेजचे विद्यार्थी इथे येत आहेत. माझ्या एका रस्त्यावरती पुलाचं काम झालेलं नव्हतं, एका रात्रीत तो पूल मंजूर झाला. याच्या इतकं आणखी जे काँग्रेसच्या सरकारमध्ये मला मिळतच राहिलं आहे, माझं त्याबद्दल दुमत नाही, पण काँग्रेसच्या सरकारपेक्षाही आत्ता जरा वेग, विकासाचा वेग जास्त आहे असं वाटतंय. ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं काम असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम असेल, मला वाटतं अजून येणाऱ्या काळामध्ये माझ्या गावामध्ये मोठा निधी, माझ्या तालुक्यात मोठा निधी आणि ज्या पद्धतीनं आता एम I D सीचा विषय आदरणीय पालकमंत्र्यांनी सांगितला, विखे पाटलांनी सांगितला, वास्तविक याचे सगळे सर्वे झालेले आहेत. आणि ज्या पद्धतीने विखे पाटलांनी सांगितलं की आम्ही मोफत जमीन शासनाची घेतलेली आहे, आमच्या तालुक्यात तर दहा हजार एकर जमीन स्टेट फार्मिंगची आहे आणि आत्ता जिथं पहिली शंभर एकराची एम I D C त्यांनी केली त्या ठिकाणी बाराशे एकर जमिनीचा सर्वे झालेला आहे. मी स्वतः सगळा सर्वे करून त्या अधिकाऱ्यांबरोबर तो रिपोर्ट मुंबईला मंत्रालयात पाठवलेला आहे. मला वाटतं येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये मुख्यमंत्री साहेब पाणीवला माझ्या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाला येतो म्हणून मला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यावेळी एम I D सीचाही पायाभरणीचा कार्यक्रम शंभर टक्के होईल अशी आशा मी करतोय. आणि माझ्या तालु तालुक्यातला बेकारीचा प्रश्न संपला, विषय संपला. आमचा तालुका पहिलाच सदन आहे, वीस बावीस गावं आमची सोडली तर शंभर टक्के आमचा तालुका इरिगेशन आहे. आणि हे सगळं करत असताना सत्तेची गरज आहे आणि भाजपचे नेतृत्व आत्ता जे आहे ते विकासाचा प्रचंड वेग घेणारं आणि वेग घेऊन स्वतःबरोबर सगळ्यांना घेऊन जाणारं असल्यामुळं आम्ही शंभर टक्के भाजपमध्ये जायचा निर्णय घेतला.
बाबू, एक राजकारणी असण्याबरोबरच तुम्ही एक उद्योजक देखील आहात, एक शिक्षण महर्षी आहात, मग ही काँग्रेसवरची नाराजी समजायचं की भाजपवरचं प्रेम?
बिलकुल नाही, बिलकुल भाजपचं प्रेमच म्हणायचं, कारण विकासाचं प्रेम म्हणा, जिकडं विकास तिकडे आम्ही, असे असंच आत्तापर्यंत होत आले. कारण माझ्या गावात कुठलंही सरकार आलं तरी आमचे सगळ्यांशी चांगले संबंध असल्यामुळं कायम निधी येत राहिला आणि आम्ही कायम तेच काम करत राहिलो. काँग्रेसचं काम आम्ही प्रामाणिकपणेच केलं चाळीस वर्ष, अगदी कुठलंही काहीही न मागता, आणि आम्हाला त्याचं दुःखही नाही, कारण काँग्रेसच्या राजवटीत एवढी मोठी संस्था माझी उभी राहिली, काँग्रेसचं प्रेम मला होतंच. आत्ता मात्र मला भाजपच्या बरोबर जायचंच आहे आणि माझ्या बरोबर माझ्या तालुक्यातला विकास, माझ्या तालुक्यातल्या सुशिक्षित बेकारी असणारी आमची जी प्रचंड पिढी एक सध्या थांबली आहे, त्याच्यासाठी ही एम आय डी सी झाली पाहिजे, हे उद्योग झाले पाहिजेत, ही अपेक्षा.
हं. अ, आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, या पार्श्वभूमीवर तुमचा हा पक्षप्रवेश झालेला आहे.
हो,
अ, काही कमिटमेंट झाली का अ, पक्ष नेतृत्वाकडून की अ, अ, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल?
अजिबात नाही, अजिबात नाही. असं असं कधीच नाही, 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 असं असं कधीच नसतंय.
हं.
आणि कमिटमेंट करून जो पक्षात जातोय त्याला फार किंमत नसते.
हं, हं, हं.
अगोदर काम करू आणि मग पक्षाशी भांडू ना.
हं, हं, हं.
आम्हाला काय पाहिजे म्हणून नाही, विकासासाठी आमची एम आय डी सी आम्हाला द्या.
हं, हं.
उद्याच्या निवडणुकीत आम्ही निकाल दाखवू आणि आम्ही एम आय डी सी मागू.
हं, हं. हां, पण सोबत
आमच्या येणाऱ्या पोरांसाठी, आमचं पुढचं भवितव्य आमची मुलं आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मागत राहू.
हं. हे नक्कीच अगदी तुम्ही दिलेलं उत्तर अगदी समर्पक असलं तरी सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या अ, अपेक्षा असतातच ना.
हो, शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या प्रचंड रेट्यामुळंच हा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
हं.
आणि त्याचं कारण असं आहे की कार्यकर्ता त्याच्या गावात विषय घेऊन जातो. एखाद्या रस्त्याचा निधी असेल, एखाद्या गावातलं काम असेल, आणि त्याच्यावर त्याची ग्रामपंचायत ठरते, त्याच्यावर त्याचं गावाचं कामाचं मूल्यमापन होतं. आणि जर त्याला गावात निधी नाही मिळाला तर दुर्दैवाने पुढच्या निवडणुकीत तो दिसणारच नाही कुठं, कारण गाव त्याला म्हणणार तू मागच्या पाच वर्षात काय केलं म्हणून पुन्हा आमच्या दारात आलाय.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळं त्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना जयाभाऊनी निधी द्यावा किंवा पालकमंत्र्यांनी आमचे कार्यकर्तेही सांभाळावेत, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय
शेवटचा जाता जाता एक प्रश्न आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांचं पुन्हा एकदा वाढत चाललेलं प्रस्थ रोखण्यासाठी, काटशह देण्यासाठी हा प्रवेश आहे का?
अजिबात नाही.
हं.
असं काय समजायचं कारणच नाही, कारण आम्ही आपण आमच्या टेंभुर्णीच्या थिएटरलाही होतात, त्याही वेळी जयाभाऊंचं मदत केली, आम्ही त्यांच्या मदतीवर उभे राहिलो. काही कधी त्यांना गरज लागली आमची तर त्यांनी आमची मदत घेतली. त्यामुळं हे ऋणानुबंधाचं नातं आहे. मग त्यांनी ज्या पद्धतीने आता माईकवरती सांगितलं की प्रकाश बापू इकडं असलेलं आम्हाला ते बरं वाटत नव्हतं, आणि ते बऱ्याच वेळा हाच विषय व्हायचा. ज्या ज्यावेळी रणजितदादा असतील निंबाळकर, जयाभाऊ असतील, ज्या ज्यावेळी ते यायचे किंवा आमचा फोन जरी झाला तरी पहिलं वाक्य बाकीचं भास्कर आमच्याकडे कधी येत आहे सांगा आणि पुढचं काम सांगा, अशी अशा पद्धतीनं जयाभाऊने आम्हाला सगळ्याच गोष्टी केल्यामुळं आता शेवटी कुठंतरी थांबून निर्णय घ्यायची वेळ आल्यानंतर आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
एकंदरीतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर अ, प्रकाश पाटील यांचं अ, भाजपमध्ये झालेलं हे प पक्षप्रवेश आणि तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी हे टाकलेलं एक पाऊल म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.